नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व <laughs> फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डिकच्या दापोलाच्या गड्डीचा बाजार भाव तीन रुपये ते दहा रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे गुलछडी बाजार भाव ऐंशी रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव भाग्यश्री वाईट साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारा पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ती शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी सहा रुपये ते दहा रुपये प्रतिगटी आज पार्सली पालेची पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू सोळा रुपये ते वीस रुपये पिवळा झेंडू सोळा रुपये ते पंचवीस रुपये लाल झेंडू मोठा सोळा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो आज झेंडूची ची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगटी बारा फुलांची सोप्या तीन रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज सोपेचे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत कापरी बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा दहा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच कार्नेशन सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रतिपंच आज डबलची गाडी मार्केट पिंक डिझी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिपंच बोर्डस टुकडा तीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज बोडेज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभवंत सूर्यफूल एकशे पन्नास रुपये एकशे वीस रुपये मध्ये विकले सोनचापा बाजारभाव दहा रुपये ते बारा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनसाप्याचा आज मार्केट मध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमान मध्ये उपलब्ध आहेत जिपसुपिला चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच आज जिपसुपिलाची मार्केटमध्ये विकलेली आहे <tell> लिलीबंडल चार रुपये ते पाच रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज बिजली पुणे गुलटीतली मार्केटमध्ये विकलेली आहे सेंट व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेट वाईट शेवंती मार्केट विकलेली आहे स्टॅटस बंच चार रुपये ते पाच रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकमित्रा नऊ बाजार भाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काळी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा यल्लो शेवंती सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा यल्लो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच तीस रुपये ते चाळीस रुपये बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी चार रुपये ते पाच रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजारभाऊ चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद